नमस्कार, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जी जोडी आपण पाहतोय अतिशय सुंदर गावरान मोठ्या मापाची वासरं आहे. एक अवदात आहे आणि एक दोन दात आहे. कामाची, बैलगाडीची आणि वखराची गॅरंटी दिलेली आहे भाऊनी. आणि जोडीची किंमत ठेवली आहे भाऊनी पन्नास हजार रुपये. तर भाऊचा मोबाईल नंबर इथं आपण दिलेला आहे. भाऊचं नाव आहे राहुल भाऊ राठोड, राहणार कवडीपूर. यांच्याकडची ही जोडी आहे, अतिशय सुंदर गावरान जोडी आहे. एक बैल तांबड्या रंगामध्ये आहे, एक पांढऱ्या रंगामध्ये आणि एक अवदात आणि एक दोन दात. कामाला चालू आहेत. वखराची आणि बैलगाडीची पूर्ण खात्री दिलेली आहे भाऊनी. तर ही जोडी आपल्याला घ्यायची असेल तर दिलेल्या मोबाईल नंबरवर फोन करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.